सकाळी 8 नंतर अंघोळ करणाऱ्या महिलांनी अवश्य पहा. मित्रमैत्रिणींनो, एकदा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या सेवेवर विसावले होते. तेथे काही वेळाने गरुड पक्षी येतो आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना विचारतो, हे परमेश्वर, मी या सर्व पृथ्वीला भेट देऊन आलो. मी तिथे पाहिले, पृथ्वीवर सर्व रोज आंघोळ करतात, परंतु ते दुःखी का असतात? हे परमेश्वरा, त्याच्या दुःखी होण्याचे कारण काय ते मला सांगा. स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी आणि कशी करावी? स्नान करताना कोणते मंत्र जपावेत? हे सर्व जाणून घेण्याची प्रभू माझी इच्छा आहे. पुढे गरुडजी म्हणतात, हे माते, मी असेही पाहिले आहे की अनेक महिला स्नान करून तुझी पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरी राहत नाही. याचे कारण काय असा प्रश्न गरुडजी विचारतात. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा, तू योग्य प्रश्न विचारला आहेस. आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. आंघोळीने शरीर शुद्ध होते, नियोजनाने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक पवित्र कथा सांगणार आहोत. ती कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत, असे सांगून भगवान विष्णूने गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी. तर चला सुरुवात करूया. भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा, ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्यांना 3 मुली होत्या. त्यांनी आपल्या मुलींना काहीच कमी पडू दिले नाही. त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते. त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि त्या अतिशय सुंदर होत्या. त्यांनी वडिलांची सर्व कर्तव्ये पार पाडले.
त्यांनी त्या आपल्या मुलींना सर्व काही दिले, परंतु त्यांनी एकच चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्काराचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही ते अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते त्यांच्याकडे नव्हते. त्या तिन्ही मुली मोठ्या झाल्यानंतर त्या व्यापाऱ्याने तिन्ही मुलींची लग्ने एका चांगल्या कुटुंबात केली. तिघींचे पतीसुद्धा मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले. तिथे त्या गेल्यानंतर त्यांचे भव्य स्वागत झाले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघींचे हे सासरचे लोक प्रेमाने वागवायचे, त्याही त्यांच्याबरोबर प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरी त्या सुखाने राहू लागले. तिघीसुद्धा सासरच्या घरी उशिरा उठायच्या, अंघोळ उशिरा करायच्या, कधी कधी अंघोळ न करता जेवायच्या, कधी कधी पूजा करायच्या. सासूने अनेक वेळा त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा सल्ला त्यांनी ऐकला नाही. त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम करू लागले. पण जसजसा वेळ निघून गेला तसतसा त्यांच्या सासरी अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतीच्या व्यवसायात तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा व्यवसाय घोळू लागला. इतराकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण त्यातही तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरात सतत कलह होत असे. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला गेल्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली. तिन्ही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरी पैशाची कमतरता होती की त्यांच्या घरातून सर्व काही गमवावे लागले आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते. त्यामुळे त्या सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. घरी आल्यानंतर त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिघी बहिणी थाटामाटात राहू लागल्या. तिथेही तिघी उशिरा उठायच्या, आंघोळी उशिरा करायच्या, कधी कधी आंघोळ करायच्याही नाहीत. कधी आंघोळ झाल्यावर जेवायच्या तर कधी आंघोळ करायच्या अगोदर जेवायच्या.
त्यामुळे त्यांच्या वडिलांनी व्यवसायात तोटा होऊ वडिलांच्या व्यवसायातही तोटा होऊ लागला. त्यांची आर्थिक स्थितीही ढासळली. पण एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले. त्या साधूंचे स्वागत प्रेमाने केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा त्या व्यापाऱ्याने आपली व्यथा त्या महान साधूला सांगितली आणि ती सोडवण्यासाठी उपाय मागितला. व्यापारी आपल्या मुलींना बोलावून साधूंच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगायला सांगितले. साधूने व्यापाऱ्याच्या तिन्ही मुलींकडे पाहिल्यावर त्यांना संपूर्ण सत्य समजले. त्या तीन बहिणी भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते, जे त्यांच्यासोबत फिरत होते. ती कुठेही गेली तरी ती नकारात्मक ऊर्जा तिची साथ सोडत नव्हती. साधू त्या व्यापाऱ्याला म्हणत, तुझ्या तीन मुलींच्या सवयीमुळे त्यांच्याभोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. या कारणास्तव ते जिथे जात आहे तिथे फक्त दुःख आणि कष्ट येत आहेत. तुमच्या तीन मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवतात आणि यामुळेच त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहेत. मग त्या साधूंनी त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू महंत स्नानाचे चार प्रकार आहेत. गरुड पुराणानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेले स्नान हे सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रहर होय. म्हणजे दिवसातील पहाटे ती 3 ते 5 ही वेळ सर्वात शुभ आहे. ही वेळ भगवंताची असते, म्हणून यावेळी केलेले स्नान सर्वश्रेष्ठ असते. ब्रह्मस्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ दिल्यास आपल्याला जीवनात सुख, समृद्धी व ऐश्वर्याची प्राप्ती होते. पहाटे 4 ते 5 या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान म्हटले जाते. सर्व पवित्र नद्यांचे ध्यान करत करत केलेल्या या स्नानाला ही खूप श्रेष्ठ दान मानले गेले आहे. यावेळेस स्नान केल्यास आपल्या शरीरात, मनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजेच सूर्योदयापूर्वी चांदण्या दिसत असतात, तेव्हा केलेल्या स्नानाला ऋषी स्नान म्हणतात. यावेळेस स्नान केल्यास आपल्याला शांतता लाभते.
सकाळी 6 ते 8 या वेळेत केलेल्या स्नानाला मानव स्नान असे म्हटले जाते. हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर लगेचच केले जाते. याने आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि आपला दिवस एकदम आनंदी आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला जातो. सकाळी 8 नंतर जे स्नान केले जाते त्यास राक्षस स्नान म्हटले जाते. हे अत्यंत चुकीची वेळ आहे. यावेळी वातावरणात पसरलेली दैवी शक्ती खूप कमी झालेली असते. यामुळे यावेळी स्नान केल्यास आपल्याकडे उत्साह आणि प्रसन्नता राहत नाही, ज्यामुळे दिवसभर आपल्याला आळशी आणि कंटाळवाणी वाटत राहते. म्हणून सकाळी 8 वाजता नंतर कधीही स्नान करू नये. स्त्रियांनी 8 नंतर स्नान करणाऱ्या लोकांच्या नेहमी दुर्भाग्यात राहते. अशा स्त्रियांच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. काही व्यक्ती दुपारी 12 नंतर स्नान करतात. हे स्नान तर खूपच अशुभ असते. ज्या व्यक्ती दुपारी 12 नंतर स्नान करतात त्यांच्या मनात राग, लोभ, द्वेष, नकारात्मकता, कंटाळा या गोष्टी असतात. या लोकांचा चिडचिडपणा वाढतो. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक कार्यात अडथळे येत राहतात. गरुड पुराणात आपल्याला ब्रह्मस्नान, देव व स्नान, ऋषी स्नान, किमान मनुष्य स्नान तरी करावे असे सांगितले आहे. रोज या पवित्र वेळी स्नान करून भगवंताचे स्मरण करावे. स्नान करून सूर्यदेवांना अर्घ दिल्यास आपल्या शरीराबरोबर मनही शुद्ध व पवित्र होते आणि आपल्या अनेक अडचणींचा ही अंत होतो. तुझ्या 3 मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ताही नष्ट झाली आहे. जे लोक सूर्योदयानंतर ही आंघोळ करत नाहीत त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते, ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवीय स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करून पूर्ण भक्तिभावाने देवाचे आराधना तसेच प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात. आपल्या तीन सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग खुला होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यकता नसल्यास अजिबात आंघोळ करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे. त्याचा जप स्नान करताना करावा. म्हणूनच या मंत्राचा जप कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याचे सर्व पापे नष्ट होतात. त्याचे दुर्दैव हे नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐकावे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जल विसनिंदी कुरुव. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी नद्यांनो, तुम्ही सर्व माझ्या या पाण्यात स्नानाला या, असा या मंत्राचा अर्थ असतो. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूने त्या व्यापाऱ्याला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा व्यापाऱ्याच्या मुलींना त्याची चूक समजली. त्या तिघेही आपापल्या सासरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूने सांगितलेले सर्व स्नानाचे नियम पाळू लागल्या. तिघेही ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्याला जल देऊ लागले. रोज सकाळी आंघोळ केल्याने त्याच शरीर शुद्ध झाल्याने ती नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. तिच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि तिने गमावलेले सर्व काही परत मिळाले आणि तिन्ही बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. आंघोळ 8 नंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक.